चला हातात कोयती, आम्ही आता चाललो आहे फणस काढायला. हे दरवाज्यातले फणस असल्यामुळे हे आता आम्ही आत्ता नाही काढत आहे, हे पावसाळ्यातून जवळ असल्यावर बरं पडतील. तर घरापासून लांब आहेत थोडे, तिकडे चाललो आहे फणस काढायला. हे बघा दोघी पण बहिणी आल्या आहेत. ही आजच बहीण आली आहे मुंबईवरून. आता फणस खाऊसं वाटलं आहे, फणसाची भाजी. हे बघा फणस किती धरलेत, भरपूर धरलेत. पण हे आमचे नाहीत, आम्ही हे दुसऱ्याचे काढत नाही. हां, हे आमचे नाहीत, आमचे तुम्हाला दाखवतो, ह्या इकडे आहेत. हे बघा हे आमचे इकडे आहेत. ह्या इथले आम्ही आता फणस काढणार आहे आणि याची रेसिपी पण दाखवणार आहे तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आम्ही फणस काढायला आलो आहे आणि माझ्याबरोबर माझ्या बहिणी आहेत त्या दोघीजणी. ही मोठी बहीण आली आहे, म्हणजे माझ्या पाठचीच आहे, पण आमच्या बहिणीमध्ये ही मोठी आहे. ते आज आले मुंबईवरून आणि इच्छा झाली आहे की फणस फणस खायचे, म्हणजे गरे काढायचे. तर आज आम्ही फणस काढून त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे आणि खूप मजा येते गावाला आल्यानंतर. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा आणि कशी भाजी होईल ते तुम्हाला बघायला मिळेल, कसा फणस फोडतात हे सुद्धा तुम्हाला सगळं बघायला मिळेल. आणि रेसिपी आमची ही बहीण बनवते, ही बघा लाडकी बहीण आहे ही. आणि हां, आणि ही मोठी आलेली आहे.
लाडके.
तर आम्ही ते रेसिपी तुम्ही बघा, लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, हे बघा फणस कसा बघायचा बघा,
तो नाही, तू नको करू. हा, नको म्हणजे वरचं वर आहे ते बरं आहे, खालचं ते ठेवीत नाहीत.
बरोबर आहे काय बघते. हे बघ
चांगलं आहे.
आहे ना, ओके. अरे वा, छान आहे, छान आहे.
आपा काढी
हे बघा, हां, आता मी तो फणस काढतो. काढ ना, टाक ढकलून खालती.
मग आणते कुठून?
हां, मी तिकडून घेऊन येतो. शाबाश. हा आमचा फणस आहे, तो घरापासून थोडा लांब आहे.
लगेच आता
तेलाची बॉटल तिकडे बसव ना.
तिकडेच बसवला.
रामकृष्ण
कुठं कुठं चिखलात चिकात नाही.
आहे ना.
लाल भेटत माझ्या बस करा.
एका घावात तुटला.
का घावात तुटला.
एकदम मस्त.
जमिनीवर करत काय? उभा कर, उभा कर.
जबरदस्त.
तू उभा कर.
ठेवू?
इकडे उभा करून ठेव.
हे ठेव तिकडे. आता काढशील की मी काढू?
काढतो पण ठीक आहे.
काढून दे.
हां, ते काढून दे. हे हे चारकण काढायला त्याने घे. वा.
रस्त्यात घेतलेलं ना रे?
चालतंय, घे ते बस.
नाही तर काय वाटव घेतलेलं.
मग चिखलात
काय होतं त्याला? नंतर त्याला पुसून काढू ना आपण.
कसा काढशील?
काढतो मी. हे बघा, निघेल आता.
माझ्या हाताला निघत नाही बघ.
हे लावलेस ना, तेल लावलंस ना, तेल लावल्याने लगेच निघून जातं.
तेल लावलं तर नाही निघत.
कोपऱ्यात ठेव तिकडे.
लवकर काढतो हात.
काय गो?
जास्त मोठे मोठे घाव आलं नको,
हा, निघायला पेप्सी हातच मोठे.
हात तुझा पेचायचा त्याच्यात.
मोठं नको घेऊ.
हां, एवढं मोठं जारकण नाही काढायचं, तरी पण मोठंच घेतलं.
हां.
मोठं चारंगड घेतलंच काढायला, एवढं मोठं नाही घ्यायचं.
मला चांगले घरी मिळणार.
एकदम जून झालेलं आहे चांगले.
होय.
काय राजूला नाही अजून राहू दे, तुला घेऊन जा.
चांगले आहेत.
होय ना?
हो.
राजूला कोण राहून देत नाही आणि तुला घेऊन जा.
हम्म.
तुला म्हणजे देते बाबूला आणि ये होतं नेवा म्हणा.
हम्म.
आता माणसांजवळ असतं.
हे बघा मित्रांनो, हे जे गरे आहेत आता ह्याचे दोन भाग करून घ्यायचे. कसे करते ते बघा. हे बघा, मोठे असतात, त्याचे दोन फक्त भाग करायचे.
हे बघा, ज्या वेळेला फोडणी देतो ना गऱ्यांना, तर पहिला तेल, लसूण, कढीपत्ता आणि राई ह्याची फोडणी द्यायची. आणि ह्या इकडे गर आहेत, हे बघा, गरे म्हणतो आम्ही याला. हे बघा, कढीपत्ता आहे, सुकून ठेवला ने. हे लसूण आहे इथे, हा, आणि राई. फक्त एवढंच याला लागतं, हे काय जास्त लागत नाही. लाईटीचा प्रॉब्लेम आहे. आता हा तिखट मसाला त्याला परतून घेते. आता आपण त्याच्यामध्ये तिखट मसाला टाकून घेऊया. लाईट कमी पडते थोडी,
टाकले की काय
राहणार नाहीत कमी. हां, टोपा जेवढे राहतील आता थोडेसे आळून देतील ना, ते आळतील थोडेसे, राहत आहेत राहत आहेत. त्याला आता असं ढवळल्याने मसाला व्यवस्थित लागतो. आणि थोडंसं आता मीठ टाकून घ्यावं लागेल. बरोबर, आता थोडं आपल्याला अंदाजेनुसार मीठ.
गेले तिकडे राहिले.
मित्रांनो, आता गरे शिजून एकदम तयार झालेत. हे बघा, हा खाऊसे वाटले, छान झाले, शिजलेत. ही पद्धत तुम्ही एकदा करून बघा मित्रांनो, ही आमची गावची पद्धत आहे, मस्त. हा
रानमाळ खाया मस्त वाटतं असं आपल्याला.
हे संध्याकाळचे असे बसून खातात.
असं संध्याकाळचं बसून खरं का बरं वाटतं.
सगळे एकत्र.
नंतर जेवलं तासान अर्ध्या तासान तरी जमतं.
जमत.
हा.
बोल तू.
बोल काय भाजीचं
हो?
याच्यात ना असं असं बहिणी बहिणीनी खरं चांगलं वाटतं. भाव एक आहे आपला भारी आहे.
अनिता तळेकर म्हणावं, जरा खातोय बघ
हम्म.
बघ.
<laughs>
आणि दोन शिव्या मला दे.
<laughs>
अनिता तळेकर माईला सांगतेस वाटतं.
हा.
हा.
ओके, किती छान वाटते बघा भाजी खाताना.
तेच ना, अशी भाजी खरी बसून.
तुझ्या नशिबात नाही म्हणावं.
हा खावं
शबाश,
हम्म.
मस्त पैकी.
आता आपली पाळी.
तर काय
नशिबान आली नाही.
होय, नशिबान आलाय.
आता मुडा.
आमच्या गावाला म्हणजे लाईट आहे ना सारखी जाते. आता लाईट गेली होती काम आता वेळ 10 मिनिटं आम्ही थांबलो, परत लाईट आली, त्यावेळी व्हिडिओ बनवायला घेतला मित्रांनो.
मग मग तेच ना. हा, असं तर दररोज खाऊया.
<laughs>
मे महिन्यापर्यंत खायचं.
गावची मजा ही वेगळीच असते.
हम्म.
हा, आंब
यावेळी आंबे नाही येतात, रायवळ पण नाहीत आणि हापूस आंबे पण नाही.
नाही.
काहीच नाही यंदा.
फक्त फणस भरपूर मिळते. ज्यांना यायचं आहे साखरमान्याने या,
देवगड साईड आहे रत्नागिरी.
आम्ही खाऊन जावा.
फणस खाऊन जावा.
हम्म.
त्या टायमात भाजी बिजी भरपूर भेटत.
आणि जूनपर्यंत राहायचं असेल तर अकराची भाजी वगैरे खाऊन जावा.
हो,
हापूस चांगले होतील तयार आता.
हम्म. बाहेर चायनी कोण हे करीत नाही आता चायनी त्याचं.
टाका होय. पहिल्यासारखे आपल्याला काही आता खाणार होत आहे, ताकद हवी ना खाण्याचे.
हम्म.
काय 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 काय
चायनी.
चायनीज आहे हे, चायनं भेटतात एवढी मोठी ना.
मुदा मुदा.
पूर्वी ते आपण आपलं खानाय व्हायचं
नाही करीत.
आता ताकद नाही राहिली.
म्हाताऱ्या माणसाचं. आता खयचं ते धोंडा गुंडा काढाय भेटतोय आपल्याला.
असतो ना. असंच असता.
भाजायची भाजायची भाजायची
लोकेरीला.
हम्म.
लोकेऱ्यासारखी.
हां.
हा, मस्त पैकी चिन्यासारखी ते आता काय
ते चायनीज आकडू आणतात ना, त्याच्या डबऱ्यात असतात खाली.
खाली लय लांब खानाय लागतं,
बर.
हम्म.
असं होतं. मस्त पैकी.